लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. ठरल्याप्रमाणे पेंटर पिंट्या भरलेल्या मांडवातून पळून निघून गेलेला आहे. जेव्हा सूर्यादादा त्याला रूममध्ये शोधायला जातो तेव्हा तो कुठेच सापडत नाही. सर्वजण पळत पळत मांडवामध्ये येतात आणि म्हणतात की पाहुणं कुठंच सापडत नाहीत. त्यावेळेस डॅडीला खूप टेन्शन येतं. डॅडी म्हणतं म्हणतात गेलं कुठं पाहुणं? त्यावेळेस धावत पळत मागणं छत्री हातामध्ये एक चिठ्ठी घेऊन पळत येतो आणि म्हणतो, डॅडी घात झाला, पाहुणं पळून गेलेत. त्यांनी लिहिलेली ही चिठ्ठी मला सापडलेली आहे. त्या चिठ्ठीत असं लिहिलं आहे की मी एका चांगल्या कंपनीत चांगल्या पगाराच्या नोकरीवर असणारा मुलगा आणि तेजू एका सामान्य शाळेमध्ये असणारी शिक्षिका, तर आपल्या दोघांचं काही जुळणार नाही असं त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं. हे ऐकून तेजूला तेजू रडायला लागते आणि तिला चक्कर येते.
पुढे डॅडी म्हणतात
की सूर्या, मी तुला शब्द देतो, परत असं होणार नाही. त्यावेळेस डॅडींनीच आणलेले गुरुजी म्हणतात की याचा काही उपयोग नाही, आजचा एकच दिवस आहे हिच्या लग्नाचा. आज जर हिचं लग्न झालं नाही तर परत हिच्या लग्नाचा योग कधीच येणार नाही. हे ऐकून तर सूर्याला अजून मोठा धक्का बसतो.
लगेच डॅडी म्हणतात की
पुन्हा मांडवामध्ये बसलेल्यांपैकी कोण येईल पुढं लग्नाला? लगेच एक माणूस उठतो आणि म्हणतो की कशाला दुसऱ्यांच्या मुलाचं वाटोळं करतायसा, तुम्ही तर लावून द्याल का तुमच्या पोराचं लग्न अशा मुलीशी? डॅडी म्हणतात की जावई बापू आमचे चिरंजीव करतील तेजूशी लग्न, करतील तिचा बायको म्हणून स्वीकार, तुम्हाला ही सोयरीक मान्य आहे का? हे म्हणल्यावर सूर्या अगदी विचारात पडलेला आपल्याला पाहायला दिसतोय आणि इकडे डॅडींच्या आणि शत्रूच्या सर्व मनासारखं होतंय. आता हेच पाहणं रंजक ठरणार आहे की तेजू शत्रूशी लग्नाला तयार होणार का आणि सूर्या काय निर्णय घेणार अशा वेळी, हे पाहणं खूप रंजक ठरेल.